नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू फॅशन टी व्ही मराठी साडी विकत घेताना आपण सध्याची ट्रेंडिंग साडी कोणती हे नक्कीच जाणून घेत तस असतो तसेच सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये फक्त पॅटर्न किंवा डिझाईनच नाही तर फॅब्रिक देखील ठरवत असतो ऑर्गन्झा लिनन कॉटन जॉर्जेट शिफॉन क्रेप अशा सगळ्याच प्रकारच्या साड्यांमध्ये सध्या नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहायला मिळत आहेत सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये ऑर्गन्झा साडी सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे स्टायलिश आणि ट्रेंडी लुकसाठी सध्या बऱ्याच जणी या नवीन साडी विकत घेताना ऑर्गन्झा साडीची निवड करतात तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऑर्गन्झा पैठणी साडी हा साडीचा सध्या ट्रेंडमध्ये असलेला नवीन प्रकार पाहणार आहोत ऑर्गन्झाच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये सध्या अशा प्रकारच्या ऑर्गन्झा पैठणी साड्या सा सुद्धा खूप आहेत जर तुम्हाला ट्रेंडी साड्यांमध्ये ट्रॅडिशनल लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारची ऑरगंजा पैठणी साडी ट्राय करू शकता डुएल कलर ची स्ट्राईप असलेली ही ऑरगंजा पैठणी साडी नेसल्यानंतर खूपच आकर्षक वाटते सध्या यामध्ये पाच ते सहा कलर किंवा कलर कॉम्बिनेशन पाहायला मिळतात ऑर्गन्झाच्या या साडीला पैठणीचे काठ लावलेले असल्याने ही साडी ट्रेंडी आणि ट्रॅडिशनल वाटते जर तुम्हाला पैठणी साडीमध्ये काही नवीन प्रकार ट्राय करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारची ऑर्गन्झा पैठणी साडीची निवड करू शकता यामध्ये अशा पॅटर्न प्रमाणेच प्रकारची पॅरट डिझाईन असलेली मुनिया पैठणी साडी सुद्धा खूप ट्रेंड मध्ये आहे आणि या साड्या शक्यतो लाईट किंवा पेस्टल कलर्स मध्ये जास्त प्रमाणात पाहायला मिळतात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ साठी चॅनल ला सबस्क्राईब करा